लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बाजार सावंगी आणि परिसरात गहू सोंगणीला सुरुवात. गहू सोंगणीला शेतकऱ्यांकडून हार्वेस्टरला पसंती. बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. बाजार सावंगी आणि परिसरात जवळपास 47,000 हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली होती, ज्यामध्ये गहू पिकाचे क्षेत्र 25,000 हेक्टर आहे. सध्या बाजार सावंगी आणि परिसरातील शेतकऱ्यांनी गहू, हरभरा सोंगणीची लगबग सुरू केली आहे. मजूर मिळत नसल्याने शेतकरी कुटुंबासह सोंगणीसाठी कसरत करताना दिसत आहे, तर अनेकजण परराज्यातून येणाऱ्या हार्वेस्टरला पसंती देत आहे. 47,000 हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली होती, त्यामध्ये गहू पिकाचे क्षेत्र 25,000 हेक्टर क्षेत्र आहे. उर्वरित क्षेत्रावर गहू, मका, शाळू आदी पिके घेण्यात आली आहे. मागील 6 वर्षांपासून अत्यल्प पर्जन्यमानामुळे बाजार सावंगी आणि परिसरातील रब्बीचे क्षेत्र घटल्याचं दिसून येत होतं. गतवर्षीच्या खरीपातील सोयाबीन, मका, कपाशी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, परंतु पाणीसाठाही मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाला. त्यामुळे नदी, नाले, लहान मोठे जलसाठे, विहिरी ओसंडून वाहिल्या. या मुबलक पाण्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणावर रब्बीची लागवड केली आहे. त्यात वातावरण बदलाचा काहीसा परिणाम रब्बी पिकावर झाला होता. मात्र आता पिके जोरदार आली आहे. त्यामुळे निसर्गाने साथ दिली तर यंदा गहू, हरभरा पिकांचे उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. गतवर्षी बाजार सावंगी आणि परिसरात पावसाने कहर केला होता. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणच्या शेतजमीन पाण्याखाली गेल्या होत्या. काही जमिनी पावसानंतरही तब्बल महिनाभर चिघळलेल्या होत्या. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी उशीर झाला. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे हरभरा, गव्हाचे पीक अद्याप काढणीस आलेले नाही. अशा शेतकऱ्यांना अजून 15 दिवस ते महिनाभराचा अवकाश आहे. अनेक ठिकाणी आता शेतकऱ्यांनी काढणीसाठी आलेल्या हरभरा, गव्हाची सोंगणी करण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर अब्बास शहा, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.